Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण अष्टविनायकमधील तिसरा गणपती म्हणजेच पालीचा बल्लाळेश्वर. रायगड येथील पाली गावातील या मंदिराचे नाव बल्लाळ या गणेश भक्ताच्या नावावरून आहे. बल्लाळाच्या आख्यायिकेबद्दल असे म्हटले जाते की या परमभक्ताला त्याचे श्री गणेशावरील भक्तीमुळे त्याच्या कुटुंबाने गणेशमूर्तीसह जंगलात सोडले होते. तिथे त्याने फक्त गणपतीच्या नामस्मरणात वेळ घालवला होता. यावर प्रसन्न होऊन श्री गणेशाने त्याला या ठिकाणी दर्शन दिले आणि पुढे हे मंदिर बल्लाळच्या नावाने बांधले गेले. हे मंदिर गोवा महामार्गावर नागोठणेच्या आधी आहे. प्राचीन काळी कल्याण नावाचा व्यापारी सिंधू खोऱ्यातील कोकण पल्लीर पालीगाव नावाच्या गावात राहत होता. त्याच्या पत्नीचे नाव इंदुमती होते. काही दिवसांनी त्यांना मुलगा झाला. त्याचे नाव बल्लाळ ठेवले. बल्लाळ जसजसा मोठा होत गेला तसतसाच त्याचा गणेशमूर्ती पूजेकडे कल अधिकच दिसू लागला. हळूहळू तो गणेशाचे ध्यान करू लागला. त्याचे मित्रही गणेशभक्तीचे वेडे झाले. बल्लाळ आपल्या मित्रांसह जंगलात गेला आणि गणेशाच्या मूर्तीची पूजा करू लागला. बल्लाळाने मुलांचा छळ केल्याची चर्चा गावात सुरू झाली. लोक कल्याण शेठजींकडे गेले आणि बल्लाळाने आमची मुलं बिघडवली अशी तक्रार केली. आपल्या मुलाने एवढ्या लहान वयात भक्तिमार्गाला सुरुवात करून इतर मुलांनाही त्याचा मार्गाला लावले याचा राग कल्याण शेठजींना होता. संतप्त होऊन ते एक मोठी काठी घेऊन बल्लाळ होता त्या जंगलात गेले. तेथे बल्लाळ आपल्या साथीदारांसह गणेश मूर्तीची पूजा करत होता. सर्वजण गणेशाचा जप करत होते. बल्लाळ गणेशाच्या ध्यानात लीन झाला होता. ते पाहून कल्याण शेठजींच्या पायाची आग मस्तकात गेली. ते ओरडत आणि शिव्या देत तिथे गेले. त्यांनी ती पूजा मोडली. गणेश मूर्ती फेकून देण्यात आली. बाकीची मुले घाबरून पळून गेली, पण बल्लाळ गणेश ध्यानात लीन होता. कल्याण शेठजींना बल्लाळाला काठीने मारहाण केली. बल्लाळ रक्तबंबाळ होऊन बेशुद्ध पडला, पण कल्याणला त्याची दया आली नाही. त्यांनी बल्लाळाला झाडाला बांधले. कल्याण शेठ रागाने म्हणाला, तुझा गणेश आता तुला वाचवायला आला पाहिजे. तू घरी आलास तर तुला मारून टाकीन. तुझे माझ्याशी असलेले नाते कायमचे तुटले आहे. असे म्हणून कल्याण शेठ तेथून निघून गेले. काही वेळाने बल्लाळ शुद्धीवर आला. त्याचे शरीर थरथरत होते. त्याच अवस्थेत तो गणेशाकडे धावला आणि त्याने प्रार्थना केली की भगवान, तू विघ्नहर्ता आहेस. तू तुझ्या भक्तांची कधीही उपेक्षा करत नाहीस.
ज्याने कोणी गणेशाची मूर्ती फेकून मला मारले तो आंधळा, बहिरा, मुका आणि कुष्ठरोगी होईल. मी आता तुझा विचार करतच मरेन. बल्लाळची प्रार्थना ऐकून विनायक गणेश ब्राह्मणाच्या रूपात प्रकट झाले. बल्लाळचे बंधन तुटले, त्याचे शरीर तेजस्वी झाले. गणेश बल्लाळला म्हणाला, ज्याने तुला त्रास दिला आहे त्याला या जन्मातच नाही तर पुढच्या जन्मातही खूप त्रास सहन करावा लागेल. तुझ्या भक्तीने मी प्रसन्न झालो आहे. तू माझा भक्त, महान गुरु आणि दीर्घायुष्याचा प्रवर्तक होशील. आता तुला काय हवे ते माग. तेव्हा बल्लाळ म्हणाला, तुम्ही नेहमी या ठिकाणी राहून तुमच्या भक्तांची मनोकामना पूर्ण करा. ही भूमी गणेश क्षेत्र म्हणून ओळखली जावी. तेव्हा गणेश म्हणाले, तुझ्या इच्छेनुसार मी येथे बल्लाळ विनायक या नावाने सदैव वास करेन. भाद्रपद शुक्ल चतुर्थी येथे येणाऱ्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तीच मूर्ती आज बल्लाळेश्वर म्हणून ओळखली जाते. Shree swami samarth. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.